सरत्या वर्षाला निरोप आणि नूतन वर्षाचं स्वागत करण्यासाठी 31 डिसेंबरला जल्लोषी पार्ट्या झाल्या. मात्र कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी Kolhapur पोलीस दलाचे सुमारे 70 अधिकारी आणि 335 कर्मचारी रस्त्यावर उभे होते. संपूर्ण जिल्ह्यात 73 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. तर मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या किंवा वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर पोलिसांकडून दंडात्मक कारवाई करण्यात आली.
यंदा रविवारी 31 डिसेंबर आल्यानं उत्साह आणि जल्लोष जरा जास्तच होता. 31ची पार्टी आणि मद्यपान असं समीकरण बनलंय, त्यातून कुठंही कायदा सुव्यवस्थेला धक्का बसू नये यासाठी Kolhapur पोलीस दल सज्ज झालं होतं. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी संपूर्ण जिल्ह्यात चोख बंदोबस्त ठेवला होता. शहरातील प्रमुख चौकात तसंच शिवाजी पूल, कोंडाओळ, फोर्ड कॉर्नर, बिंदू चौकासह महत्त्वाच्या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शहरात येणारे आणि जाणारे प्रमुख रस्ते बॅरिकेड्स लावून अडवण्यात आले होते. तिथं प्रत्येक वाहनाची तपासणी केली जात होती. शिवाय मद्यपान करून वाहन चालवल्याबद्दल 20 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. रविवारी जिल्ह्यातील 73 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली, तर मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या जिल्ह्यातील एकूण 200 जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं रेकॉर्डवरील 20 गुन्हेगारांना हद्दपार केलेल्या 4 जणांना आणि बेकायदेशीर मद्यविक्री करणाऱ्या 6 जणांना ताब्यात घेतलंय. तर ऑल आउट ऑपरेशन दरम्यान 5207 वाहनं तपासण्यात आली. त्यातून विना हेल्मेट 37 जणांविरोधात कारवाई झाली. शिवाय 103 लॉज आणि 37 गेस्ट हाऊसची तपासणी करण्यात आली. पोलिसांच्या सतर्कतेमुळे नागरिकांना 31 डिसेंबरच्या पार्टीचा आनंद विनाविघ्न घेता आला.